नमस्कार, मी Pranjali, counselling psychologist. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज एक उत्सव आहे, आपला मराठी उत्सव होळी. हो, आपल्या सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज होळी का साजरी केली जाते, आपण होळीचं दहन, होळी का पेटवतो, याविषयी आपण एक छोटीशी स्टोरी बघणार आहोत. ही स्टोरी आपल्या मुलांना नक्की दाखवा, म्हणजे त्यांनाही कळेल की आपण होळी का पेटवतो, त्याच्यामागे कुठली कुठली कारणं आहेत, काय ही नक्की होळीची गोष्ट आहे, कथा आहे. तर चला आपण कथेला सुरुवात करूया. तर कसं आहे ना की होळी साधारणतः त्यांच्या तीन चार कथा आहे. त्यातील जी सगळ्यात जास्त प्रसिद्ध कथा आहे ती म्हणजे आहे राजा हिरण्यकश्यप आणि त्याचा मुलगा प्रल्हाद यांची. हो, राजा हिरण्यकश्यप आपल्या भारतामध्ये एक राजा होऊन गेला आणि त्या राजाचं नाव होतं हिरण्यकश्यप. हिरण्यकश्यपू फार फार राक्षसी प्रवृत्तीचा होता, खूप क्रूर होता. आणि झालं काय होतं की भगवान विष्णूंनी त्याच्या छोट्या भावाला ठार केलं होतं, मारून टाकलं होतं. आणि त्यानंतर हिरण्यकश्यपू खूप क्रोधित झाला. त्याला विष्णूचा खूप राग आला की विष्णूने माझ्या छोट्या भावाला मारून टाकलंय, मी याचा बदला नक्की घेणार. आणि ती धा त्याच्या मनातली बदल्याची जी जलजती ज्वाला होती ती त्याने तशीच पेटवली आणि त्यांनी खूप साधना केली, खूप तपश्चर्या केली आणि एक वरदान प्राप्त केलं. आणि त्या वरदानात असं होतं की त्याला कुणीही मारू शकणार नाही. आणि त्याला कळलं की आपण तर अमर आहो, आपल्याला तर कुणीही मारू शकत नाही. आणि मग तो कसाही वागायला लागला. ज्या देवाने त्याला वरदान दिलं होतं त्या वरदानाचा तो गैरफायदा घ्यायला लागला आणि तो लोकांना म्हणायला लागला की देव वगैरे काही नसतो, देवाची पूजा करायची नाही, माझी पूजा करा, मी देव आहे, माझी पूजा करा. आणि लोकांनी, ज्या ज्या लोकांनी त्याची पूजा करायचं टाळलं त्या त्या लोकांना त्यांनी ठार केलं.
पण समोर गोष्ट अशी झाली की त्याचा मुलगा, त्याला एक मुलगा झाला, त्या मुलाचं नाव होतं प्रल्हाद. आणि प्रल्हाद हा जन्मतः विष्णूचा निस्सीम भक्त होता. तो सतत विष्णूचं नामस्मरण करायचा. आणि जेव्हा प्रल्हाद विष्णूचं नामस्मरण करताना या हिरण्यकश्यपूच्या कानावर पडायचं, त्याला खूप राग यायचा. त्याने खूपदा भक्त प्रल्हादाला समजवण्याचा प्रयत्न केला की हे बघ, विष्णूचं नाव घ्यायचं नाही, मी देव आहे, माझा जय जयकार, माझं नामस्मरण कर. पण भक्त प्रल्हादाने ऐकलं नाही आणि तो निरंतर विष्णूचं नामस्मरण करत राहिला. हिरण्यकश्यपूने सगळे प्रयत्न करून बघितले, पण प्रल्हाद काही ऐकायला तयार नव्हता. मग हिरण्यकश्यपूने एक युक्ती केली की आपण या प्रल्हादाला म्हणजे स्वतःच्या मुलाला ठार मारून टाकायचं. त्यासाठी त्यांनी त्याची बहीण, आणि त्या बहिणीचं नाव होतं होलिका, आणि त्याच्या बहिणीला बोलावलं आणि तिला सांगितलं की बघ होलिका, तू न याला घेऊन बैस आणि नंतर आम्ही अग्नी पेटवू, म्हणजे एक जसं आपण चिता पेटवतो ना त्या टाईपमध्ये. तर होलिका बोलली की ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की होलिका कशी काय भक्त प्रल्हादाला घेऊन बसणार आणि इकडून तिकडून आग लागणार आणि ती ती पण जळेल ना. पण कसं होतं ना की होलिकाला एक वरदान प्राप्त झालं होतं. ते वरदान काय होतं, तर ते वरदान होतं की तिला विस्तवापासून धोका नव्हता, म्हणजे ती पेटू शकत नव्हती, कितीही विस्तव लावला तरी ती जळू शकत नव्हती, असं तिला एक वरदान प्राप्त झालं होतं. सो त्याच्यामुळं ती भक्त प्रल्हादाला घेऊन बसली. त्याच्यानंतर ते होळ पेटवण्यात आली आणि आश्चर्य की भक्त प्रल्हाद फक्त विष्णूचा जप करत होते, कंटिन्यू जप करत होते आणि त्या जपाच्या सामर्थ्यामुळे, खरा भक्त असल्यामुळे विष्णूंनी काय केलं, जे वरदान तिला प्राप्त झालं होतं ती वरदानाची गोष्ट भक्त प्रल्हादावर आली आणि होलिका त्या होळीत जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद जिवंत राहिले. आणि त्यांचा जिवंत राहण्याचा आनंदोत्सव म्हणून दुसऱ्या दिवशी मग आपण धुळवड खेळतो. तर धुळवड खेळण्यामागे काय कारण आहे, तर भक्त प्रल्हाद जिवंत राहिला याचा आनंदोत्सव म्हणून आपण धुळवड खेळतो. या एका गोष्टीतून तीन गोष्टी संदेश दिले जातात. एक, नेहमी चांगलं राहावं. सत्याचा विजय होतो, असत्याची नेहमी हार होते. सत्य जिंकतं, असत्य हरतं. या गोष्टींनी आपल्याला यातून संदेश मिळतो. आणि मग त्या दिवशीपासून ही प्रथा झाली, सुरू झाली की आपण होळीचं दहन करतो, म्हणजे होळी पेटवतो. तर या होळी पेटवण्यामध्ये काय आहे की जे आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये जे काही वाईट विचार आहे ते विचार सगळे काढून टाका, म्हणजे त्या होळीत पेटवून द्या. म्हणजे पेटवून द्या म्हणजे त्यांना काढून टाका आपल्या मनातून. कोणासोबत दुश्मनी असेल आपली तर ती काढून टाका आणि मैत्रीचा हात समोर करा. म्हणून त्या दिवसापासून ज्या वाईट गोष्टी आहे त्यात आपल्याला जाळून टाकायचं आहे आणि चांगल्या गोष्टीची आपल्याला सुरुवात करायची आहे. या कारणाने आपण दरवर्षी होळी साजरी करतो, होळीचा सण साजरा करतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, होळीचा सण साजरा करताना की झाडाची लाकडे खूप प्रमाणात तोडू नका. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही गोष्ट? मला नक्की आशा आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आणि हो, मी तुम्हाला आणखी एक शेवटचं सांगते की जर तुम्ही Pranjal psychology या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी सायकोलॉजी, मोटिवेशन, पॅरेंटिंग या विषयावर वेगवेगळे व्हिडिओज तयार करीत असते आणि त्याचं नोटिफिकेशन जर तुम्हाला लवकर हवे असेल आणि आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की बघा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.